तो गाईज, आपली इथं हे चालू आहे, लादीचं काम चालू आहे आता. फायनल स्टेप आपली. कलर वगैरे बघा, एकदम चमकतोय आता मस्तपैकी. लादी वगैरे इथले काढले आणि इथे नवीन लादे लावायचे आहेत आता. काही हे बघा, कॉक्रोच, कॉक्रोच. बाबो.
कॉक्रोच नाही ते.
मग काय आहे?
हे बघ, जवळ बघ, तिथं बघ काय आहे.
एवढी? अरे, मला वाटलं माती उडले. भाई, डेंजर आहे इथं. विषय खोल आहे बघा. बाबा.
मी झाला डायरेक्ट त्यांना बाहेर.
हे लादी फोडली, सगळे बाहेर निघले हे घाण.
नीट बघ जाऊन, कॉक्रोच येते, नीट बघ.
हा, हे छोटे कॉक्रोच आहेत जे. पिल्ली आहेत, पिल्ली कॉक्रोचची. आणि अख्खी सगळीकडे पसरले आता. आता यांना सर्वांना मारायला लागेल काहीतरी स्प्रे आणून. खाली जर बघा भाई, हे बघा, असे वाटते मातीच उडले. काम इथे म्हणजे आपला इथे बटाटे नेसतोय.
बटाटे का कांदे?
सॉरी, कांदे, कांदा कापतोय जरा इथे. अँड एवढे लादे आणलेत आपल्या इथे. किती लाद्या बसतात बघू आता इथे. भाई, अजून खूप काम बाकी आहे रे. लाद्यांचंच काम चालू आहे आता. लाद्यांचं काम फायनल झाला की मग सर्व काही आस्ते आस्ते करू लगेच फास्ट फास्ट. डायरेक्ट मारा मार का संपला भाई. भाई, क्लीन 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 क्लीन. ते बघ कसे पडतायत आस्ते आस्ते. <laughs> आस्ते आस्ते सर्व पडतायत भाई. हे बघ, हे बघ, एक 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 पडतंय खाली. संपला तो, हलवा त्याला.
संपला तो लगेच.
भाई, ते बघ कसे पडतायत. आ, भिंत क्लीन झाली, भिंत क्लीन झाली. इथं पाठीवर मारून आपली भिंत क्लीन झालेली आहे. मगाशी जास्त माती उडलेली असं वाटत होता. आता थोडे बाकी आहे ते. लाद्यांचाच काम चालू आहे भाई. कधी कोण आहे, कोण आहे? ह्याला ह्याला काम धंदे नाहीत बरोबर. ह्याला खोकला झालाय, खोकला. ए भावा, खोकला झालाय ना तुला? हा, ए, खोकला झालाय ना तुला?
चिंच गोड आहे.
नाही, खोकला झालाय ना पण.
अरे पण चिंच गोड आहे.
चिंच कधी गोड असते का?
बघ हे, खाऊन बघ, खाऊन बघ मग.
याला काहीच खोकला झालाय आणि याला चिंच खायचे. वाव.
उगाचच ना माझा खोकले अजून.
खाऊन बघ बोल.
चुप. आपलं लादीचं काम बघा. ऑलमोस्ट डन होता ना आता. मित्रांनो, तुम्ही गेस करू शकता आम्ही कुठे आहेत आता. तुम्हाला हे दिसलं असेल बॅकग्राऊंडला. सो फायनली आम्ही जिमला आलोय मोठ्या गॅप नंतर, मोठ्या गॅप नंतर, डायरेक्ट 2-3 महिन्याच्या गॅप नंतर मी जिमला आलोय आज. बघूया जय भाई बरोबर जरा जिम करून बघू काय एक्सरसाइज असेल. जय भाई बरोबर जिम करू जरा. तर मित्रांनो, आपला आजचा लुक बघा आणि एक महिन्यानंतर आपण लुक बघू कसा असं लावायला. एकदम असा सुकलोय फुकलोय. देखते हैं अभी एक महिन्यानंतर. वा, एक महिन्यानंतर, एक महिन्यानंतर आपली बॉडी झाली पाहिजे.
काय?
एक महिन्यात बॉडी झाली पाहिजे.
होईल होईल.
एक महिन्यामध्ये चेंज झालं पाहिजे. मी तर चेंज झालो पाहिजे. तुम्हाला बघितलं असेल, हे बघा सगळीकडनं सुटलोय, पोट बीट हे सगळं कमी करायचं आहे नक्कीच. चला स्टार्ट करू आपण जिमला. आता पहिले आपण पुलअप्स मारूया. तर मित्रांनो, आमचे 2 सेट कंप्लीट झालेत आता. हात दुखायला लागला आणि जरा बरं पण वाटतं एक्सरसाइज केल्यावर. आता कंटिन्यू आपण कंटिन्यू आता ट्राय करूया. ट्राय काय आपण येणारच कंटिन्यू. आता आपल्याला जरा बॉडीचा हे करायचं आहे, नक्षा चेंज करायचा आहे आपल्याला. आपल्या भावाचं लग्न पण आहे जवळ, सो त्यासाठी पण रेडी व्हायचं आहे आपल्याला. तर हा लुक बघा तुम्ही आमचा, अँड नंतर बघूया आपण एक महिन्यानंतर काय चेंज होतो यात. यामध्ये डेली ब्लॉग्स करताना तुम्हाला नेहमी दिसूच आम्हाला काय चेंज होतं आणि तुम्हाला फरक दिसला तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आम्हाला. प्रत्येक मशीनचे 2-2 सेट मारतोय, कारण का आपला पहिला दिवस आहे खूप दिवसानंतर, त्यामुळे सर्व मिक्स मारूया आपण. बाबो दमलो भाई बेकार, एवढ्या दिवसाची कसर निघली आज भाई बाहेर. चलो आज से जिम स्टार्ट आहे अपना. आज एवढ्या दिवसाची कसर बाहेर निघली भाई, थोडं बरं पण वाटतंय आणि थकवा पण फील होत आहे, कारण का खूप दिवस झाले जिम नव्हती केली. प्लस त्यात आता आम्ही वर्कआउट करतोय डेंजरवाला. जय भाई ऐकत नाही आमचा, तो तिकडे अजून सेटच मारतोय. आला आला बिल्डर बघा आमचा बिल्डर.
ये अपना कोच है आज. आज नहीं, अभी से कोच है अपना ये.
कुछ नहीं है.
ये बोलेगा वो करने का अपन भाई. ये बोलेगा ये करो तो वो करने का भाई डायरेक्ट.
250 घेऊ.
हां, 250 घेऊ चला, कारण का खाडे झाले जास्तच. लास्ट सेट चालू आहे आमचा. आपला पोट कमी करायचं आहे गाईज, नक्कीच करूया आणि करून दाखवणार. जिम एंड झाली आमची. आजचा वर्कआउट आपला कंप्लीट झाला आहे. फर्स्ट डे एकदम भारी होता, मजा आली भावासोबत जिम करून. फर्स्ट टाइम जिम केलेलं आहे सोबत मी. यापुढे करणार आम्ही एक महिना कंटिन्यू करणार आहे जिम, एकदम एकदम कंटिन्यू. नो खाडा. कधी शूट्स असेल तर त्यात पण ॲडजस्ट करतो आपण, पण नो खाडा. तर आता जाऊया आपण शॉपवर, कारण का टाईम पण झाला आपल्या दुकानात जायचा आता. चला भेटूया थोडा चला. ते पण
ते नका ते करायला. अरे बाबा, डायरेक्ट कापा ना त्याला, अँगल कापा डायरेक्ट.
इधर चालू है काम अभी शॉप पे.
नाही नाही, अँगल कापले ना तर.
फायनल स्टेप आपली काय शॉपची. लादी वगैरे एकदम मस्त लावून झाल्यात आपल्या चिकण्या. अँड आता लास्ट स्टेप होती, त्यानंतर आपला शॉप
लास्ट टाइम आता चव्हाणचं काम पुढे ढकलण्यात आलंय मला.
चव्हाणचा काम आता पुढे ढकलण्यात आला आता. बाई फायनली कंप्लीट झालेला आहे आपला. आणि इथं उद्या शटर लागणार आहे आणि शटर लागला तर सगळा कंप्लीट. नंतर लाईटिंगचं काम पण उद्याच करणार आहे आणि टाके पण उद्या बसवणार आहे. सर्व काम उद्या होणार आहे. आपण आलो ऑफिसला आता.
शूट करणार आहोत. आपल्याकडे आहे आता
हिट.
हिट.
<laughs> आम्ही आहे ऑफिसला आता
हीट वरती आम्ही करणार आता फायर.
माचीस कुठे गेला?
आणि इथं चालू आहे पत्रिका शूट.
विक्रम शीतल यांच्या पत्रिकेचं शूट. ठीक आहे ना वरची माचीस.
शूट.
हे परत एकदा, परत एकदा, वापस वापस.
परत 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 रिटेक रिटेक राईच रिटेक.
त्या साईडला झाला केशव, तिकडून कसा मारला?
अरे हा एलसी मध्ये आहे ना.
अरे एलसी तर काय कौतुक आहे.
हा ठीक आहे, चला आता रेडी, आता होईल.
जालकोल नको करू. एक काम कर केशव, हा मार. अरे मारशील. हा मार.
झालं का?
बाई
मार.
झालं का?
काच एवढी हादरते ना भाई तिकडची.
डेंजर आदर द्या काच बाई.
हो ना. हा, हाय हाय हाय. गणपती बाप्पा मोरया.
शूट चांगला होते काय?
हा, गणपती बाप्पा मोरया. शूट चांगला होऊ दे. पत्रिका चांगली शूट करून द्यायची आपल्याला.
असा देतो असा.
चल. परत एकदा दे. बाप्पाच्या मागून दे. थांब काहीतरी. चला, गणपती बाप्पा मोरया. Final shot. अजून एकदा, अजून एकदा.
हा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.